काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एका अनुग्रहित भक्त सौ श्रद्धा शैलेश टिपणीस, राहणार ठाणे, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. श्रद्धाताई सांगतात, श्रीराम. सर्वप्रथम आपणास सांगावयाची एक अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे दयासिंधू श्री महाराजांनी आम्हा उभयतांना अनुग्रह देऊन उपकृत केले त्या आनंद सोहळ्याला या वर्षीच्या कोजागिरी पौर्णिमेला 3 वर्ष पूर्ण झाली व त्यांच्या वात्सल्यपूर्ण प्रेमाचा अनुभव आला नाही असा एकही दिवस, एकही क्षण गेला नाही. असो, तर आता मूळ मुद्द्याकडे वळूया. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही उभयता वीणा वर्ल्डतर्फे राजस्थान ट्रिपसाठी गेलो होतो. तेथील चित्तोडगडबद्दल बरेच ऐकले होते. तब्बल 130 ते 132 लढाया पाहिलेला असा हा झुंजार गड आजही डौलात उभा आहे. हा गड शौर्यगाथेसाठी जितका प्रसिद्ध आहे तितकाच भक्तिप्रेमासाठी देखील प्रसिद्ध आहे. याचे मुख्य कारण म्हणजे श्रीकृष्ण प्रेमात आकंठ बुडालेल्या संत मीराबाई. तेथील गाईडकडून वीरांच्या शौर्यकथा ऐकत ऐकतच आम्ही संत मीराबाई यांच्या मंदिराजवळ आलो. तेथे गाईडने संत मीराबाईंवर केलेला विषप्रयोग आणि त्यांच्याकडे पाठवलेले सर्प याबद्दल आम्हाला माहिती दिली. त्यांना दिल्या गेलेल्या विषाचे परिवर्तन अमृतात झाले तर सर्पाचे रूपांतर सुंदर फुलांच्या हारात झाले. हे ऐकून भक्तवत्सल परमेश्वर आपल्या परमभक्ताचे कशाप्रकारे रक्षण करतो हे लक्षात आले व नेत्रात पाणी आले. संत मीराबाईंचे देऊळ फार मोठे नसले तरी सुंदर होते. उंच उंच अशा 8-10 पायऱ्या चढून जावे लागणार होते. त्याप्रमाणे आम्ही देवळात गेलो. तेथे संत मीराबाई यांची हातात एकतारी घेतलेली खाली बसलेली मूर्ती असून चौथऱ्यावर श्रीकृष्णाची मीराबाईंकडे अत्यंत प्रेमाने बघत असणारी मूर्ती आहे.
मनातल्या मनात मी श्रींना म्हणाले, आपल्यामुळे आज मला मीराबाईंसारख्या संतांचे दर्शन घडण्याचा योग आला. त्याचवेळी मला सुनीलदादांकडून समजलेल्या श्रींच्या एका वाक्याचे स्मरण झाले. श्री म्हणत, आपण बाहेरगावी गेलो असता तिथे काय पाहावे, तर एखाद्या नामात रंगून गेलेल्या साधकाचा शोध घ्यावा. खरंच श्रीकृपेने मला मीराबाईंसारख्या नामरूप झालेल्या, श्रीकृष्णस्वरूप झालेल्या संतांचे दर्शन घडण्याचा लाभ होऊन मी धन्य झाले. मनापासून दर्शन घेऊन झाल्यावर मी पायऱ्या उतरण्यासाठी थांबले होते. कारण काही बायका त्याचवेळी त्यांच्या बोलीभाषेत एकमेकांशी संवाद साधत पायऱ्या चढत होत्या. भाषेवरून व पेहरावावरून त्या तेथील स्थानिक म्हणजे राजस्थानी बायका असाव्यात असे वाटले. इतक्यात माझ्या शेजारून मंदिरात जाताना त्यांच्यातील एक स्त्री अतिशय स्पष्टपणे, मला ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाली, हे कृष्ण, हमें मीरा जैसी भक्ती देना. का कोणास ठाऊक, पण त्या स्त्रीचे ते वाक्य माझ्या स्मरणात राहिले व तिथून निघताना मी 3-4 वेळा मीराबाईंकडे मागे वळून पाहिले. नंतर घरी आल्यावर जेव्हा मी सुनीलदादांना हा सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा ते मला म्हणाले, अहो ताई, श्रींनी तुम्हाला दिलेला हा अनुभवच आहे. श्री महाराजांनी मुद्दाम तिच्यामार्फत तुम्हाला आपण एखाद्या पवित्र स्थानी गेलो असता ईश्वराकडे काय मागणे मागावे हे सांगितले आहे. वस्तुतः त्या राजस्थानी स्त्रीने त्यांच्या बोलीभाषेत मागणे मागायला हवे होते, परंतु तिने स्पष्टपणे हिंदी भाषेत याचना केली होती. तिची ती हिंदीमध्ये केलेली कळकळीची विनंती ही केवळ तुम्हाला बोध करण्यासाठीच कृपासिंधू श्रींनी केलेली योजना होती. किंबहुना ती स्त्री म्हणजे श्री महाराजच तर नसावेत? दादांचे हे शब्द ऐकून क्षणभर मी स्तंभित झाले. अंगावर रोमांच उभे राहिले. श्रींच्या भक्तवत्सलतेची जाणीव होऊन कंठ दाटून आला. आणखी काय सांगू? सध्या श्रींकडे अत्यंत कळवळून वारंवार त्यांचे प्रेम व भक्ती हेच मागत आहे. श्रीराम समर्थ. साधक हो, भक्ती प्रेमाविण ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, असे संत जनार्दन स्वामींचे मागणे काय किंवा तुकाराम महाराजांनी पांडुरंगाकडे मोक्ष न मागता भक्ती मागणे काय, दोन्हीत भक्तीचे महात्म्य सांगण्याचा प्रयत्न आहे. हीच भक्तीची महती श्रद्धाताईंच्या मनावर बिंबविण्यासाठी किंबहुना संतचरणी गेल्यावर केवळ आणि केवळ भक्ती आणि प्रेम हेच मागावे याचा बोध श्रद्धाताईंना करण्यासाठीच श्रींनी त्या मायेची योजना केली होती व तिच्या मुखातून आपण काय मागावे हे सांगितले. अहो, त्यांना आपल्याबद्दल किती करुणा असते हो, किती प्रेम असते, किती ममता असते. म्हणूनच तर ते आपल्यासारख्या जड जीवांना सहज बोलता बोलता अत्यंत मोलाचा उपदेश करत असतात.
जीवनाच्या रहाटगाड्यात दृश्य जगाच्या आकर्षणामुळे, फसवेगिरीमुळे खऱ्या समाधानाविषयी निद्रिस्त झालेल्या आपल्यासारख्या बद्धांना ते निरंतर जागे करून चिरंतन आनंदाकडे नेण्याचा अविरत प्रयत्न करून आपल्यावर जणू उपकारच करत असतात. संतांच्या याच करुणामयी अंतःकरणाचे अतिशय सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, काय सांगो आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.